या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजैया प्रभाकर यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर जय महाराष्ट्र मी मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीचा अध्यक्ष आणि महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेश अध्यक्ष बोलतो आज सत्तरपूर रोडवरील अनाधिकृत बेकायदेशीर बाजी विक्रेत्यांच्या बाबतीमध्ये माजी आमदार कॉम्रेड आडम मास्तरांनी उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे शिंदेसाहेबांनी सत्तरपूड रोडवर सत्तरपूड रोडवर जैसे ते बसण्याचा आदेश दिला किंवा मान्यता दिली अशा प्रकारचं चुकीच्या बातमी देऊन आडम हे भाजी विक्रेत्यांचे आणि त्याचबरोबर लोकांची दिशाभूल करत आहेत असा मी स्पष्ट आरोप करतो कारण सत्तर फूट रोवरची भाजी, भाजी विक्री गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी आहे या तीस चाळीस वर्षामध्ये अनेक निष्पाप लोकांचे जीव गेले मुलींचे जीव गाववावं लागलं महिलांचाही जीव गमावावं का लागला कारण या बाजूबाजूला सर्व बीडी कारखाने यंत्रमाग कारखाने दुकानदार कॉलेज शाळा अनेक प्रकारचे या ठिकाणी वर्दळ असते अशात त्यांना कामावर यावा जावा लागतो त्यांना बीडी द्यायला यावा लागतो यंत्रमाग कामगार घरी आपल्या घरी दुपारी जेवण करायला जातात अशा गर्दीमध्ये वाहनधारक वाहन, वाहन चालवणं म्हणजे तारेवरची कसरत आहे या बाबतीत अनेक वेळा गेल्या पंधरा दिवसापूर्वी बोदूलच्या एक लहान चिमुकली वारली ॲक्सिडेंटच्या माध्यमातून पण तेव्हा प्रशासनाला जाग येऊन की पूर्णपणे अतिक्रमण बसणाऱ्यावर कारवाई सुरू केलेली आहे पण मला कळत नाही मास्तरांचा एवढा अट्टास का सत्तरपूर रोडवरच बाजी विक्रेत्यांचा सपोर्ट करा अट्टास का तुम्ही चिप्पा मार्केटमध्ये जा किंवा तिथं जवळच पाहिजे असेल तर दुसरा एक जागा त्या ठिकाणी बघा ओपन असलेलं एम आर डी सीच्या भागामध्ये इकडं कामगारांच्या वस्तीमध्ये तिथं भाजी मंडई करा प्रशासनात भाग पाडा पण सत्तर फूट रोडवर बसतो हे अत्यंत खेविलवाडा प्रयत्न आहे आणि आप आपल्याला या भाजी मांडेवांच्या बाबतीमध्ये अनेक तक्रारी आणि ते म्हणतात आता आडममास्तर साहेब की या ठिकाणी कट्ट्यावर बसून विकतात कधी असं झालंय का मी त्याच भागात राहतो सत्तरपूर रोडच्या लगतच राहतो अनेक वेळा तक्रारी झालेल्या आहेत अनेक वेळा तक्रारी झाल्यात दुचाकी वाहनांचे अपघात झालेत आणि अपघातामध्ये अने अनेक लोकांचा मृत्यू झालेला आहे तुम्ही पहा रस्त्याच्या त्या दोन्ही कडे दोन्ही बाजूला ग्राहक त्याप्रमाणे विक्रेता कट्ट्यावर बसेल कुठं कट्टा तिथं नाही आहे फुटपातच नाही आहे पण ते बा विक्री क म्हणजे भाजी घेणारं कुठनं घ्यावं हो। त्यांचं तर गर्दी तिथं होणारच आहे अशा प्रकारसुद्धा विचार आडममास्तरनी केला पाहिजे केवळ मुठभर लोकांसाठी किंवा भाजी विक्रेत्यांना आपण काय तर न्याय द्यायला लागलो अशा प्रकारचं परिस्थिती निर्माण करून परत त्या ठिकाणी भाजी मंडई निर्माण करणं म्हणजे गरिबांचं आणि मुलांचं कामगारांचं आणि पदचाऱ्यांचं मृत्यू कारणीभूत आडंबास राहणार आहे प्रशासन अनेक दिवसापासून यापूर्वी केंगणाद साहेबांनी भीमाशंकर केंगनाथ साहेबांनी हे सुद्धा ते बंद पाडलं होतं त्यावेळी देखील असं झालं त्यानंतर मधी एकदा अशाच प्रकारचा अतिक्रमणविरोध मोर्चा काढला माझी नगरसेविका आडम मास्तराच्या धर्मपत्नी कामिनी आडम मॅडमनी त्याचा मोर्चात सहभाग घेतला त्याचा पुढाकार केला म्हणून त्याला मी कामिनी आडम मॅडमचं नगरसेवक पद रद्द करा अतिक्रमणाला प्रोत्साहन करता अशा प्रकारची मागणी केली तेव्हा आडम मास्तराच्या पत्नी तेव्हा सहभाग सोडून दिला असं किती दिवस आपण करणार आहात आपण भाजी मंडईसाठी जागा उडका किंवा भाजी मंडईसाठी वेगळे प्रकारचे त्या ठिकाणी जागा बघा असं न करता केवळ प्रशासनाला दबाव आणण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना गेरवाटाक घालतो दिशाभूल करण्याच्या निवेदन देणं आणि परत त्या ठिकाणी भाजी मंडई करणं हे मास्तरसाहेबांना शोभणार नाही जे आजूबाजूला जे आहेत जे जा राहणारे भागात आहेत जे भाजी घेतात मा, मा कामगार वर्ग हो त्याचप्रमाणे भाजी घेणाऱ्याबरोबर त्या रस्त्यावर चालणाऱ्या येणाऱ्या विडी कामगार यंत्रमा कामगार याचाही तुम्ही विचार केला पाहिजे असं न करता आडमास्तरांनी आज एकनाथ शिंदे साहेबांना मी आम्ही भेटलो त्याने आम्हाला परवानगी दिली अशा प्रकारचे निवेदन केलेले आहे अजिबात एकनाथ शिंदेने परवानगी दिले की नाही आम्हाला माहीत नाही पण महानगरपालिका आयुक्तांना फोन केला अशा प्रकारचा आम्हाचा कुठलाही आम्हाला आदेश ना आलेला नाही आहे अतिक्रमण विभागाचे प्रमुख उपायुक्त श्री श्री ढंके साहेब यांनी देखील यांना फोन केला त्यांनी देखील के म्हणलं आम्ही कुठलाही आमचा आदेश आलेला ना नाही माझं नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी उद्या कारवाई होईल जो कोणी बसेल त्यांच्यावर कारवाई करणार अशा प्रकारे स्पष्टपणे बोललेलं आहे असे असताना आपल्या विभागातील लोकांना वेटीत धरण्यासाठी जो प्रयत्न चाललेला आहे कम्युनिस्ट पक्षाचा किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचा भाजीवाल्यांना सोबत घेऊन ते आज प्रयत्न आम्ही चालू देणार नाही आणि जर उद्या त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला भाजी विक्रेते बसतील त्या दुसऱ्या दिवशी सत्तरपूर रोडवर रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय आम्ही मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीने आणि महाराष्ट्र कामगार सेनेते जाहीर करतो जय हिंद जय महाराष्ट्र आयुष हॉस्पिटल डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल युक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध ऑपरेशन थिएटर मुळव्या भगंदर नासू यावर इलाज याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन अपेंडिक्स पित्ताशयातील खडे आतड्यांचे विविध आजारांवर उपचार हर्निया शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी बद्धकोष्ठता व गुद्धद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार कॅन्सर निदान व उपचार स्थानाच्या गाठी व कॅन्सर उपचार अपघात संबंधी शस्त्रक्रिया डायबेटिक फूट शस्त्रक्रिया पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉ बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटल मध्ये उपलब्ध आयुष हॉस्पिटल प्लॉट नंबर एकवीस अ रविवार पेठ मता मंगल कार्यालयाजवळ कन्ना चौक सोलापूर फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव